नमस्कार मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर आता तीन हजार रुपयाची वाढ करण्यात येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महासंवादवरून दिली माहिती. पहा या ठिकाणी काय माहिती दिलेली आहे, व्यवस्थितपणे समजून घ्या. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही घोषणा केलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी पंधरा हजाराचा सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. पी एम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात पी एम किसान सन्मान निधीचे बावीस हजार कोटी वितरित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्यातील शेतकरी कुटुंबांना पी एम किसान सन्मान निधीचे एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी वितरित करण्यात आलेले आहे. पुढे पहा, नागपूर दिनांक चोवीस. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण झाले. या वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील कैलासवासी वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी राज्यमंत्री अँड आशिष जयस्वाल, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर माधवी खोळे चौरे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, वनामतीचे प्रभारी संचालक रवींद्र ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे पहा, मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, पी एम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयाची वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार अर्थसहाय्य मिळणार आहे. तर अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. पी.